नमस्कार मित्रांनो, तर ज्या दिवशी आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळतं त्या दिवशी खूपच आनंद होतो. तसंच आज माझ्या कष्टाला मला फळ भेटलं आणि मला आज खूप आनंद झाला. कसं असतं मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडं काही नसतो लोक खूप नावं ठेवतात, खूप सारे नावं आपल्या गरिबीची अं, चेष्टा उडवतात, हसी मजाक. लोकांचं कसं असतं, पैसा बघून पूर्ण नातं बनवित असतात. ज्याच्याकडं पैसा बाबा उ- त्यालाच विचारणार, भाई तू है कैसा. तशा प्रकारचा आपला हा जमाना आहे. आणि आज मी माझ्या कष्टाहून, माझ्या स्वतःच्या पैशाहून खूप मेहनत करून अ, जे काही वस्तू आणलं, जे काही केलं, अ, जे काही मला माझ्या अ, फळ भेटलं आहे, एवढा आनंद होतो आहे ना मित्रांनो की बास. कधी पण तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ भेटलं तर आनंद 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 असं सगळ्यांना सांगावंसं वाटतं. तो आनंद सांग खूप सारं म्हणजे एवढा आनंद होतोय की क कोण पण कुणी नाका विचारा ना आपल्याला की काय झालंय काय झालं, तरी आपण मनानं सांगत असतोय की बाबा असं घडलं, असं झालं, हे केलं, ते केलं. आनंदाच्या गोष्टी आपण जोरजोरात अ, सगळ्यांपर्यंत पोचवत असतोय आपल्या मनातल्या भावना. तर मित्रांनो, असा काळ होता माझा की लोक एवढे नावं ठेवायचे, याच्याकडं का आहे, किती पण करून रिकामाच आहे, एवढं काम करून पण रिकामाच आहे, असं खूप काही म्हणायचे. काही का म्हणना, खूप आनंद होतोय, खूप काही होतोय. आणि अ, तुम्हाला ते क सांगणार मी की बाबा काय आनंद, काय कसं काय सगळं तर मी सांगणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघतच राहा. तर एवढे निंदा करायचे ना लोक, भरपूर निंदा, भरपूर भरपूर भरपूर. आणि त्या निंदा करणाऱ्या लोकांच्या निंदा ऐकत ऐकत आपण खूप सारं अ, फळ भेटलेलं आहे. यूट्यूबला पण तसंच खूप नावं ठेवायचे, खूप नावं ठेवायचे. आता तेच लोक तरसायलेत व्हिडिओमध्ये येण्यासाठी. पण आता मी पण नाही घेणार कोणाला बाबा. ज्या वेळेस कोणाला नुसता मोबाईल पकडा म्हटलं तरी काही नाही, मोबाईल पकडलेला नाही आहे. आणि व्हिडिओवरती तर खूप हसलेले आहेत, तर कशाला घ्यायचं आपण त्यांना बाबा, त्यांची इज्जत कशाला घालवायची, आपली तर इज्जत पाक गेली ती गेली, लोकांची दुसऱ्यांची कशा घालवायची, बरोबर का? आणि असे जे नमुने असतात का, जवळचे नातेवाईकच असतात हा आपले, मेन मुद्दा नातेवाईक, बिनपगारीन फुलं अधिकारी. जाऊ द्या, ते नावं ठेवू द्या, काय करू द्या, ते नावं ठेवण्यात पण त्यांच्या तोंडात आपलं नाव येतंयच. आता ते कसं म्हणणार, नेता बाबा असं आहे आणि तसं आहे, ते नाव ठेवताना पण पण नेता म्हणणारच ना, त्यामुळं आपलं नाव तिथं पण व्हायरल होतंय. जल्ले वालो नातेवाईको, नाव ठेवणेवाले नातेवाईको, घाला तुमची तसंच नाव ठेवा.
तर मित्रांनो, आपल्याला काय भेटलं, काय केलं आणि एवढा आनंद काय होतोय तुम्हाला सांगतो. आज खूप मेहनत करायचो मी, रुपया रुपया असं गोळा करायचो, पैसे पैसा न पैसा जोडायचो. जीवाला कधी खाल्लं नाही मी, पण मी कष्ट केलं आणि पैसा शिल्लक ठेवला आणि ते पैसा शिल्लक ठेवून ठेवून एवढं मेहनत करू करून आज आज मी ट्रक खरेदी केलेला आहे, चक्क ट्रक आणलेला आहे. तर खूप आनंद होतोय. तर त्या ट्रकची पूजा करायला तुम्ही पण या, तुम्ही पण माझ्या सुखात सामील व्हा. आणि हे बघा मित्रांनो, आपण ट्रक, चला मी तुम्हाला दाखवतोय ट्रक आणलेलं. टिडिंग टिडिंग, कशी आहे ट्रक, मस्त आहे ना मित्रांनो? तुम्ही पण या हा पूजा करायला. कशी वाटते माझी ट्रक? आता या ट्रकमध्ये मी बसणार, फिरणार, खूप सारं फिरणार. या ट्रकमध्ये भाडं वगैरे पण बघणार आता कुठं काय भेटतोय, काय काय भेटतोय. आणि या ट्रकसाठी एक ड्रायव्हर पण हवा आहे. जर बघा मित्रांनो, मला ड्रायव्हिंग नाही येत, जर तुमच्याकडे कुणी ड्रायव्हर असेल तर प्लीज तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एक बोकूड आणि दोन पाट. तर नक्की संपर्क साधा आणि ड्रायव्हरकीला या. आणि तुम्हाला पण पेमेंट देईल मी, महिन्याला तुम्हाला दहा बारा रुपये नक्कीच पेमेंट भेटेल, जो कोणी या माझ्या ट्रकचा ड्रायव्हर होईल त्याला. तर यामध्ये खूप काही खरं होतं, ज्याला लागलं त्याला लागलं, ज्याला झोंबलं त्याला झोंबलंच. जाऊ द्या, आज आपण बारका ट्रक आणलाय, उद्या आपण विमान आणू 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 आणू, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं. आणि परत एकदा नातेवाईकांनो, जलने वालों की दुआ, जल जल नातेवाईकांनो. चला माझ्या प्रिय मित्रांनो, भावांनो, ताईंनो, बास जातो आता. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा. बाय.